इचलकरंजीच्या आयजीएम रुग्णालयाला गळती, रुग्णांची होतीये हेळसांड. सर्वसामान्य कष्टकरी मोलमजुरी करणाऱ्या शहरातील व इचलकरंजीसह खेडोपाडी असणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी इचलकरंजी शहरात इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाची स्थापना करण्यात आली. या रुग्णालयाला मोठ्या प्रमाणात निधीही उपलब्ध करण्यात आला. सध्या रुग्णालय ठिकाणी सोयीचा अभाव असल्याचं दिसून येत आहे. तर गेल्या तीन दिवसापासून सुरू असणाऱ्या सततच्या पावसामुळे या रुग्णालयाला गळती लागल्याचं दिसून येत आहे. यामुळे येथे उपचार घेण्यासाठी आलेल्या रुग्णांची हेळसांड होत आहे.
इचलकरंजी शहरातील नागरिकांना चांगल्या आरोग्य सुविधा मिळाव्यात या दृष्टीनं पालिकेच्या देखभालीत असणारे रुग्णालय महाराष्ट्र शासनाकडे पाच वर्षापूर्वी हस्तांतरित करण्यात आलं. सध्या हे रुग्णालय महाराष्ट्र सरकारच्या आरोग्य विभागामार्फत सुरू आहे. इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये गेल्या पाच वर्षापासून देखभाल दुरुस्तीचे व नूतनीकरणासाठी शासनाकडून सुमारे दहा कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला. यातून रुग्णालय अत्याधुनिक व सुसज्ज बनणार आहे. सध्या या रुग्णालयाच्या छताला गळती लागली आहे. सुरू असणाऱ्या संततधार पावसानं याला गळती लागली असून रुग्णालयातील रुग्णांची यामुळे हेळसांड होतीये. कोट्यावधीचा निधी येथे खर्च झाला, पण तो कामीच आला नसल्याचं येथील असणाऱ्या सामान्य नागरिकांसह रुग्णांनी सांगितलं. रुग्णालयातील औषध विभाग, प्रवेशद्वार, रुग्ण वॉर्डमध्ये गळती लागलीय. गांभीर्याचा प्रश्न म्हणजे अतिदक्षता विभागामध्ये सुद्धा गळती होतीये. शिवाय येथे उपचार घेण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना प्रवेशद्वारावरच गळती असल्यानं पाण्यातून वाट काढत कसरत करावी लागते. कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर करून आणून खर्च केला, पण ठेकेदाराच्या आडमुठे धोरण आणि ढिसाळ नियोजनामुळे येथील काम निकृष्ट दर्जाचं बनलं असल्याचं समोर आले. त्यामुळे क्वालिटी कंट्रोलद्वारे येथे झालेल्या कामाची चौकशी व्हावी अशी मागणी येथील सामाजिक कार्यकर्त्यांसह नागरिकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.